माझी बहीण पालघर होमगार्ड विभागामध्ये कार्यरत असून तिच्या मयत झाल्यानंतर तिच्या जागेवरती बोगस भरती करण्यात आलेली आहे. ही कुठेतरी चुकीची भरती आहे. त्यामुळे त्याच्यावरती सक्त कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावे.
होमगार्ड भरतीबाबत तुम्हाला नक्की म्हणायचं काय?
साहेब, 2011 साली जी भरती झालेली होती ती माझ्या कारकिर्दीमध्ये झाली. म्हणजे त्या टायमाला अंशकालीन लिपिकेचं पद माझ्याकडे होतं, समादेशक अधिकारी पद हे माझ्याकडे होतं.
मग तुमच्या काळामध्ये भरती झालेल्या आहेत का?
सर, माझ्या काळामध्ये जी भरती झालेली आहे ती नीलम आत्माराम धांगडा 642 ह्या होत्या.
मग आता जे महिलेला दाखल करून घेतलं आहे सेवेमध्ये, ते चुकीचं आहे तुमचं म्हणणं आहे का?
साहेब, आता ज्या महिला आहेत मानसी महेश राऊत, त्यांना साहेब 642 हा नंबर सनद क्रमांक दाखवला गेला आहे, जो सर चुकीचा आहे.
पण त्यांनी सर्व ट्रेनिंग वगैरे ज्या ज्या काही पूर्तता आहेत खात्यामधल्या, त्या पूर्ण केलेल्या आहेत का?
साहेब, ही भरती झालेली पुनर्स्थापितची, ज्यांनी 2010 2015मध्ये असं एक परिपत्रक निघालं होतं की त्या सोडलेले कर्मचारी ज्यांच्या विविध कारणास्तव कारवाई झालेली आहे, सेवा समाप्ती झाली, अशांना पुनर्स्थापित करून घ्यायचं आहे. मग त्याच जागेत फक्त त्या पुनर्स्थापित मला मुलांनाच फक्त घ्यायचं होतं कर्मचाऱ्यांना. तर त्या भरतीमध्ये मानसी महेश राऊत यांना पुन्हा त्यात पुनर्स्थापित करून घेतलेलं आहे, जे चुकीचं आहे.
मग ते आधी भरती होते का खात्यामध्ये?
सर, नाही, लग्नाच्या आधीचं त्यांना माहिती नाही आणि सध्या जे नाव दाखवत आहेत त्या महिला आमच्याकडे आधीपासून कार्यरत नव्हत्याच.
म्हणजे ह्या राऊत आहेत ना, त्या खात्यामध्ये नव्हत्या का याच्या अगोदर?
सर, खात्यामध्ये नव्हत्या.
त्याचा काही पुरावा मिळवला आहे तुम्ही?
सर, माहिती अधिकाराअंतर्गत खूप सारे कागदपत्र गोळा केले आहेत आम्ही, ते आम्ही तुम्हाला सुपूर्द करू शकतो.
म्हणजे तुमचं मत नेमकं कोणावर आरोप आहे तुमचा?
साहेब, तालुका समादेशक अधिकारी निलेश राऊत, जिल्हा समादेशक होमगार्ड ठाणे, केंद्र नायक होमगार्ड ठाणे यांच्यावर.
यांनी त्या महिलेला डायरेक्ट भरती करून घेतलं आहे?
हो सर.
कुठलेही कागदपत्र पूर्णतः न करता?
हां, कुठल्याही कागदपत्र शहानिशा न करता परस्पर त्या महिलेला भरती करून घेतलेलं आहे खात्यामध्ये.
आणि या महिलेने किती वर्ष साधारण ड्युटी केलेली आहे?
साधारणतः सर, या महिलेने 8 ते 9 महिने तरी ड्युटी केली. ज्याचा आम्ही उघडकीस करायला लावलं तर त्या क्षणात त्यांचा राजीनामा यांनी मागवण्यात आला यांच्याकडनं, महिलेकडून.
अच्छा, सध्या त्या खात्यात आहेत का आता?
सदरचं सर काय माहिती सांगू शकत नाही, कारण वरून मला वरिष्ठांकडून माहिती मिळत नाही आहे. स्वतः मी जे माहिती अधिकार अंतर्गत टाकलेले आहेत ते एक महिना उलगडून सुद्धा, 1.5 महिना उलगडून सुद्धा ती माहिती अद्याप मला मिळालेली नाही.